3 मार्च पासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन नागपूरमध्ये सुरू झालंय. गेल्या काही दिवसांपासून सत्तेत असणाऱ्या महायुती सरकारकडून वारंवार नवनवीन ऑपरेशन्स राबवले जात आहेत. तर आता विरोधकांकडूनही म्हणजे महाविकास आघाडीकडून सुद्धा सत्ताधाऱ्यांना लक्ष केलं जात आहे. वेगवेगळी रणनीती त्यांच्याकडूनही आता आखली जाते. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसनं शॅडो कॅबिनेटची आता 2 दिवसापूर्वी स्थापना केली आहे. पण शरद पवार यांच्या पक्षाने ही रणनीती का आखली, या शॅडो कॅबिनेटच्या माध्यमातून नेमके कोणते निर्णय घेतले जाणार आणि महत्त्वाचं म्हणजे शॅडो कॅबिनेट म्हणजे काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारच्या 100 दिवसांच्या कामकाजाचं मूल्यमापन करण्यासाठी पवारांनी नेत्यांची एक टीम तयार केली आहे. ही टीम सरकारच्या कामाचं मूल्यमापन करेल अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक शुक्रवारी मुंबईत शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शुक्रवारी पार पडलेल्या बैठकीत पक्ष संघटना वाढीसाठी चर्चा करण्यात आली. पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांना विभागवार जबाबदारी देण्यात आली असून या नेत्यांच्या माध्यमातून विविध विभागवार कामांचं मूल्यमापन केलं जाईल. पक्षवाढीसाठी काही प्रमुख नेत्यांवर जबाबदारी देण्यात आली असून या नेत्यांनी दर महिन्यात संबंधित जिल्ह्यांचा दौरा करावा आणि पक्षवाढीचा आढावा घ्यावा असे निर्देश पवारांनी दिलेत. पक्ष कार्य तळागाळात पोहोचवण्यासाठी तसंच पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी तरुणांना जास्तीत जास्त संधी देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आल्याची माहिती आता देण्यात येते. पक्षातील सर्व रिक्त पदं तातडीनं भरण्याचा देखील निर्णय या बैठकीत झालाय. एवढ्यावरच न थांबता ज्या ठिकाणी पदाधिकारी बदलण्याची गरज आहे त्या ठिकाणी पदाधिकारी बदलले जातील असेही ठरवण्यात आले. येत्या 7 आणि 8 मार्च पासून राज्यभरात हे दौरे केले जातील असं कोल्हे यांनी स्पष्ट केलंय. नव्या उमेदींनी कामाला लागण्याची सूचना शरद पवारांनी कार्यकर्त्यांना दिल्यात असंही सांगितलं जातंय. सत्तेत बसलेल्या महायुतीतील 3 पक्षांमध्ये एक वाक्यता नाही, मंत्र्यांना OSD नेमण्याचे अधिकार नसल्यानं मंत्र्यांच्या मनात काम करण्याची मोकळीक आहे का असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. राज्याला योग्य कारभारासाठी शॅडो कॅबिनेटची गरज असल्याचं मत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बोलून दाखवलं. राज्यासमोरच्या समस्यांवरून लक्ष विचलित करण्यासाठी चुकीचे नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करून आमचा पक्ष कमजोर दाखवायचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. पक्षाची पडझड होणार नाही याचा विश्वास असल्याचा दावा अमोल कोल्हे यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचं बोललं जातंय, मात्र सत्ताधारी आपल्याच मस्तीत मशगूल आहेत असा आरोपही अमोल कोल्हेंनी केलाय. पण शॅडो कॅबिनेट म्हणजे काय तेही पाहूयात. वास्तविक शॅडो कॅबिनेट ही एक संकल्पना मूळची ब्रिटिश लोकशाहीची आहे. सत्ताधारी पक्षाच्या विविध मंत्र्यांवर आणि त्यांच्या खात्यांवर अंकुश ठेवण्यासाठी विरोधी पक्षांमधल्या तोलामोलाच्या नेत्यांकडे संबंधित खात्यांची जबाबदारी सोपवून त्या खात्याच्या कारभारामधल्या उणीवा शोधून काढण्याचं काम विरोधी पक्षाचे सदस्य करतात. त्यालाच शॅडो कॅबिनेट असं म्हणतात. आणि या शॅडो कॅबिनेटचं नेतृत्व संसदेतले किंवा विधिमंडळातले विरोधी पक्षनेतेच करत असतात, जेणेकरून सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांच्या विविध खात्यांवर लक्ष ठेवून नेमकेपणानं त्यांना टार्गेट करता यावं. पण संसद किंवा विधिमंडळ यांच्यातल्या विरोधी पक्षनेते पदाला जो संवैधानिक दर्जा म्हणजे कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा आहे, तो दर्जा शॅडो कॅबिनेटला नसतो किंवा शॅडो कॅबिनेटमधल्या सदस्यांना देखील नसतो. पण तुम्हाला काय वाटतं, शॅडो कॅबिनेटच्या माध्यमातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सरकारवर खरंच अंकुश ठेवता येईल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.